ह्या विद्यार्थ्यांना त्यांना डिव्हिजन नसल्यामुळे त्यांना वर्गात बसवता येत नव्हतं, कारण की त्यांची डिव्हिजन निश्चिती झालेली नव्हती सर. त्यांच्या लिस्टमध्ये त्यांचे नावच नव्हती. आणि जोपर्यंत आम्हाला कन्फर्मेशन फॉर्म पालक ऑफिसमध्ये जमा करत नाहीत तोपर्यंत त्या मुलाचं नाव डिव्हिजनमध्ये त्या कुठल्या डिव्हिजनमध्ये आहे ते आम्हाला कळत नाही क्लास टीचर्स म्हणून. आणि ते काम ऑफिसमध्ये होतं. मग पालकांना आम्ही वेळोवेळी हेच मेसेजेस दिले की तुम्ही कन्फर्मेशन फॉर्म भरून आपल्या पाल्याची आपल्या पाल्याचं इथे ॲडमिशन कन्फर्म करून घ्या. हे शाळा उघडण्याआधीची प्रोसिजर झाली सर. ज्या पालकांनी वेळाची वेळच्या वेळी येऊन हे काम केलं ते विद्यार्थी वर्गात बसले. आणि ज्या मुलांचं लिस्टमध्ये नावच नव्हतं मग त्यांना आम्हाला पर्याय हाच पर्याय होता सर की त्यांना बाहेर बसवावं लागलं, की जेणेकरून बाहेर म्हणण्यापेक्षा म्हणजे त्यांना लायब्ररीत आता आम आणि तिथे शिक्षकसुद्धा बसलेले असतात. या मुलांची काळजी घेण्यासाठी शिक्षक पण होते आणि वेळच्या वेळी शिक्षक तिथे जाऊन त्यांच्याशी संवाद पण साधत होते की बाळा वाचन कर, बाळा तू बुक्स कंप्लीट कर. असं कुठल्याही प्रकारचं मानसिक शारीरिक दडपण विद्यार्थ्यांवर नव्हतं आणि हे सी सी टी व्ही फुटेजमध्ये सिद्ध झालेलं आहे.